त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी येथील तळ्याची वाडी रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले असून या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचा अनेक वर्षांचा रस्त्याचा प्रलंबित प्रश्न या निमित्तानं सुटलाय. या ठिकाणी रहदारी करणाऱ्या नागरिकांची अनेक वर्षापासून गैरसोय होत असल्याने ही गैरसोय लक्षात घेता आमदार हिरामन खोसकर यांनी तत्काळ या रस्त्याला निधी उपलब्ध करून अंजनेरी येथील तळ्याची वाडीकरांचा कायमचा प्रश्न मार्गी लावला आहे. या रस्त्यासाठी ज्येष्ठ नेते कैलासवासी मधुकरराव मनाजी लांडे यांनी आणि उपसरपंच सागर चव्हाण आमदार खोसकर यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून या रस्त्यासाठी विशेष परिश्रम देखील घेतले होते. त्यांच्या या वारंवार पाठपुराव्यानंतर आमदार हिरामन खोसकर तसेच ज्येष्ठ नेते संपतराव सकाळे यांच्या प्रयत्नातून या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करण्यात आला असून हे रस्त्याचे काम आजच सुरू होणार आहे. या रस्त्याच्या भूमिपूजनाप्रसंगी श्रीमती सरपंच जिजाबाई मधुकरराव लांडे, उपसरपंच सागर सुरेश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य भास्कर लहांगे, जिजाबाई बदादे, गंगूताई शिंद, कमलेश शिंदे, भाऊसाहेब शीद, राजश्री लांडे, चित्रा पंडित चव्हाण, रामदास बेंडकुळी, अनिता चव्हाण, भारती निरगुडे, वनिता चव्हाण, चिमणराव शीद, सामाजिक कार्यकर्ते अरुण प्रभाकर शिंदे, पोलीस पाटील संजय चव्हाण, भाऊसाहेब लांडे, दिलीप चव्हाण, सुखदेव लहुगे, भोराजी निढेकर, कचरू निबेकर, मंगळ बदादे, देविदास कांबडी, गोटीराम कांबडी, रावजी बाबा शीद, बाबू बेंडकुळी, राजू शिंदे, मनोज सोनवणे, पांडुरंग बदादे, बाजीराव डगळे, शिवाजी बदादे, संजय चव्हाण, काशीनाथ बेंडकुळी, भिका निपुगले, गणेश सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रथमतः सर्व गावकरी मंडळींचे आभार की वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण उपस्थित राहिले. तसेच आपल्या गावचे ज्येष्ठ नेते कैलासवासी मधुकर मानाजी लांडे यांच्या प्रयत्नातून तसेच आमदार हिरामन दादा खोसकर यांच्या विशेष प्रयत्नातून अंजनेरी गावामध्ये हा आपला तळ्याच्या वाडी हायवे ते तळ्याच्या वाडी कॉन्क्रीट रस्ता कामाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी आमदार साहेबांचे आणि सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. तसेच सर्वांना आनंदाची बातमी की अंजनेरी गडावरती जाणारा रस्त्याचं प्रवेशद्वार म्हणजे कमान ही पण आपण लवकरच त्याचं उद्घाटन करणार आहोत. तरी मी सर्वांना त्या दिवशी सर्वांना विनंती करेल की सर्वांनी अशाच पद्धतीने उपस्थित राहून आमच्या सर्व ग्रामपंचायत बॉडीला कामाचा उत्साह मिळतो तुम्ही आल्यानंतर आणि आम्ही असेच काम करत राहू. त्याबद्दल सर्वांचे आभार. पुनश्च खोसकर साहेबांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.